हाय, नमस्कार. म्हणते आता हिला काय झोप बीप लागते का नाही अंधार इंधारची? अंधारचा बी हिडव काढायला लागली या. तर असा विषय आहे. हो का, दरवाजा लावलाय. पोर आहे ती इथं झोपले ती. तर आज ताईचं पप्पा घरी नाही तर आता वाजले त्या 9, अजून काय आलं नाही. तर ती गेले तर दवाखान्यात. तर आख्या वस्तीवर असल्या रानात.
कानात सांग. मम्मी, तुला कानात सांगायचंय.
बर, तर ती म्हणतोय ताईचंच पप्पा आहे तर काय दादाचा पप्पा म्हण. तर दादाचं ताईचं पप्पा पंढरपूरमध्ये गेल्या ते. तर म्हणलं दाखवावं आपला कसं संघर्ष चाललाय बघा इथं अंधारात आपला. लय अवघड असतंय व पोट म्हणजे पोट भरायला पोटाला कुठं बी काय म्हणते की तसं पोटासाठी कसं बी राहावं लागतंय या. आणि खास लेकरांसाठी, शाळेसाठी. हो का? भ्याय लागले ती या. ती मध्ये चुरटी यायला लागली ती ना आमकन फलाना. तर आता ही नेमकं कधी यायचं तर कधी नाही काय माहिती. दवाखान्याचं काम आहे. भाळवणीला जाऊन भाळवणीवरनं पंढरपूर दवाखाना करून मग परत इकडं आष्टीला येणार आहे बघा ती. तर बाळा, तुला भ्या वाटतंय ना? हम्म? हम्म? हम्म?
वाटते.
अगं, भ्या वाटतंय है का?
मेल बिल तर.
कोण?
आपण.
कशाला मरतंय बाळा, भ्यायचं नसतंय. आपली युट्यूब फॅमिली आहे की आपल्याला साथ द्यायला.
वाघ बीग आला तर चावूनच आहे.
आ?
वाघ बीग आला तर चावूनच आहे.
नसतंय वाघ बीग काय नसतंय यात, काय नसतंय.
चुरटी, बिबट्या.
काय नसतंय बाळा.
भूत सगळं.
भूत ह्या दुनियात नाही तीच, त्याच्यामुळं काय नाही. आपण दरवाजा लावल्यावर कशाला येते ते या? हम्म? तर बिहलंय बघा ही.
आतनं एक कडी लावायची असती.
आता मालकांनी लावली नाही की आतनं कडी, काय करावं असं फिरायचं.
वाटतं.
भ्या वाटतंय. आणि मेन त्यांच्यापाशी मोबाईल बी नाही, कारण का ती मला जाताना सकाळीच म्हणलं होतं की मला उशीर बिशीर लागला तर तुमच्यापाशी मोबाईल राहू द्या, कारण का भेद भेदचं बसचान टाइमपासला आपला मोबाईल राहू द्या. तर तुम्हाला दाखवते मी बाहेरचा अंधार. सर बाळा, मी बाहेरचा अंधार दाखवते.
न.
तर यायला भ्या वाटलं बघा मा मी. तर काय असा अंधार कुठं पाय मग कुठं दिसतंय का?
आणि इकडं केळी, इकडं ही. तर असं आहे आधार ग्रुप. मस्त रोडवरनं गाड्या वाहते ते. आणि मेन ह्याला काय?
मम्मी. तू काय केलं ते?
बरं, मी ठेवते. मेन ह्याला कडी बी नाही.
ए, लांब दे, ठेवून दे, चल चल.
कडी बी नाही बघा.
माझी काय पट.
तर बघा, आपल्या गरीबाकडे एकदा करा.
वाजत.
चॅनल खोलून दिलाय तर एकदा सबस्क्राईब, लाईक, खास लेकरांसाठी आपल्या पोट बाहेर ते आपल्याला तीच घरदार असतं तर आपण पुढे गेलो असतं का नाही? असं इतक्या ह्याच्यात राहायची गरजच नव्हती आपल्याला. कारण का कुठली बी कामं कशी येतील ती माहिती होत नाही ती. नळ अडचणी. आता सीझन संपल्यावर सगळी माणसं ती घरी, पण आपल्याला कुठंच नाही घरी जायला. त्याच्यामुळं आपल्याला असं राहावं लागतंय बघा. तर चला, बाय.